Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे तुम्ही खूप तणावपूर्ण दिवस पार केले आहेत, खूप संकटातून गेला आहात. आता तुम्हाला मला शोधण्याची गरज आहे. मी तुम्हाला मदत करीन. मी तुम्हाला तुमच्या तणावातून, संकटातून बाहेर काढेन. माझ्यावर विश्वास ठेव. तू जी रोज मला प्रार्थना करतोस ती मी ऐकली आहे. तुझी इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. माझ्या बाळा, जरा धीर ठेव. तुझे अश्रू मला दिसत आहेत. योग्य वेळ आल्यावर सर्व ठीक होईल. तुझं माझ्यावर विश्वास आहे ना? मग तो विश्वास डगमगू देऊ नकोस. स्वामी माऊली, माझी स्वामी आई, मनापासून माझ्यावर प्रेम केल्याबद्दल, मला तुझे बाळ संबोधल्याबद्दल, माझी काळजी घेतल्याबद्दल सर्वांसाठी धन्यवाद. मी तुझे खूप खूप आभारी आहे. तुझ्यामुळे माझे आज अस्तित्व आहे. स्वामी, तुम्ही पाठीशी आहात म्हणूनच मला संकटांना सामोरे जायचे बळ येते. एक अद्भुत शक्ती तुमच्या स्मरणाने अंगामध्ये संचारते की कोणी कितीही त्रास देऊ दे, कितीही वाईट बोलू दे, तुम्ही आहात माझ्या पाठीशी. स्वामी आई, माझ्यावरती तुमची कृपादृष्टी दाखवल्याबद्दल, प्रत्येक संकटातून बाहेर काढल्याबद्दल मला तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत. स्वामी म्हणतात, आता आनंदाचे वारे तुमच्या दिशेने येत आहेत. आता तुझे सर्व वेदना संपणार आहेत. तुझे मन प्रफुल्लित होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आज तुझ्या चिंतेचा शेवटचा दिवस ठरेल. इतिहास साक्ष आहे, जे लोक अशक्य गोष्ट करण्याचे धाडस करतात ते इतिहास घडवतात. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात आता किती चांगल्या गोष्टी येणार आहे याची तुम्हाला जाणीव आहे का? अजून तुम्ही तुमच्या पूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीये. प्रयत्न करा, सर्व काही ठीक होईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या आयुष्यात काही गोष्टी का घडल्या होत्या हे तुम्हाला लवकरच समजेल. तुमचा स्वामींच्या म्हणण्यावर विश्वास असेल तर स्वामी आई, मला तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. लवकरच अशी बातमी येईल, काही लोकांना पश्चाताप देखील होईल की त्यांनी तुमच्याशी चुकीचे वागले. माझ्यावर विश्वास ठेव, ती वेळ नक्कीच येईल. भिवू नकोस, पुढे जात राहा. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.
व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.